Many many happy returns of the day. आज आहे ना राधाचा बर्थडे होता आणि चक्क मी विसरले विसरले म्हणजे माझ्या लक्षातच नाही आलं. तिने जेव्हा म्हणली ना की आज शितूची ॲनिव्हर्सरी आहे, तर त्यावेळेस माझ्या लक्षात आलं, क्लिक झालं. आणि आमचे भाऊजी किती आगाव आहेत बघा, त्यांनी स्वतःनी विश केलं आणि त्यांनी आम्हाला कोणाला सांगितलं नाही की आज राधिकाचा बर्थडे. आम्ही विसरलो तर त्यांनी सुद्धा आम्हाला आठवण करून दिली नाही. तर असो, आता मला लक्षात आलं, मग तिला मी विश केलेलं आहे. आम्ही दोघी बाहेर चाललोय, असंच काही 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 काम नेहमीप्रमाणेच. रानू तुझा मोबाईल दाखव बाबू. ऐ रानू, लेकरू कसं मम्माची पर्स वागवते. काकीला आगाव आहे आज तर बर्थडे म्हणून जास्त शायनिंग.
हे काय सुद्धा नाही, इतक्या वेळ काय होतं का सांगताय? उगा आता विश केलंय म्हणून सांगतो बोलताय.
आवाज लक्षातच नाही, काय करणार सांग बरं. अरे रानू रानू नीट नीट
आणि इकडे मी धरते बाबा.
दाखव तुझा मोबाईल. मग काय बा, होय रानूने त्याचा मोबाईल घेतला बाहेर जायचं म्हणून की नाही. रानूला झोप लागली आमच्या. इथं मी आली आहे पोस्ट ऑफिसमध्ये, कारण की एक पोस्टाचं पार्सल आहे ते टाकायचंय.
आईस्क्रीम खायची.
हा याला काही सुचल. ए वाघाला खातो का तू? रानू कसं घाणेरड्यासारखं दिसतं ते. हो चला रानू कसे बसलाय मम्माची वाट बघत. आई हम्म, चला चल ना देते. <laughs> चला आता बाई रानू, रानूला तर मज्जाच आहे होय रानू.
ते आईस्क्रीम खा आधी.
रानामध्ये आता इथं दुकान बनलं काय
हो बघितलं, ऐकलं.
जर काही
कशाला
छान दिसतंय की की नाही का राधिका?
हा छान वाटतं.
हा
लाईट गेलीये.
होय मग <laughs> मम्मी पप्पांचा नवीन सेटअप.
फॅन बिन बघितलं का माझ्या?
ओ रानू गोळ्या बघ, बघ याच्यात बघ ना,
पेपरमेंटच्या गोळ्या.
छान लावलंय की अगं सगळं. भांड्याची घासणी. पप्पा कुठे गेले का? सामान आणायला गेले असतील. बरं, मग आमची मम्मी कशी दिसते ते सांगा. <laughs> तरी काय झालंय म्हणजे आणखी नवीनच आहे आणि मग काय सामान आणावं किंवा काय काय गरजेचं आहे हे असं आपल्या पण लक्षात येत नाही, त्याच्यामुळे थोडेसे कप्पे रिकामे आहेत. जसं जसं त्यांच्या लक्षात येईल आणि जसं जसं इथली लोकं हां गिराईक वगैरे सांगतील ना तसं तसं ते एक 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 वस्तू आणतायत. तर हा सगळा नवीन सेटअप कसा वाटला कमेंट करून सांगा.
पैसे दिले का?
दिले माझ्याकडं
ए
मम्मी कसं वाटतंय का गिराईक करताना?
और दो तेरा मेरा
अजून एक दे तिला,
एक बार शाप दो.
तिला अजून एक बडीशेप का? हळूच काढा ते परत फाटतं ते दुसरं पण.
आता.
हम्म
ही जी तुझं पहिलं माप घेतलं ते बरोबर बसते ना, मग त्याप्रमाणे घेते, कारण आपण जो लास्ट शिवलेला तो व्यवस्थित.
हा हो बरोबर बसले. हा हा तुम्ही तरी पण जास्त आणखीन माया ठेवा.
ठीक आहे. माया ठेवते मी, माया ठेवते.
हा
आम्हाला
तुला वजन
माया नको.
माय माय
वाढवायचंच आहे का? कमी काय करू नको.
नाही, ती वाढतच राहते, त्याच्यामुळे ना ती खूप अडचण येते उसवायचं म्हटलं का नाही मायाच राहत.
आ आम्ही करमाळ्याला गेलतो, मग तिथनं आल्यानंतर येताना काही दोन चार कामं होती ती केली. मम्मीच्या दुकानात इतक्या वेळ बसलो ना की आम्हाला टायमिंगचा पत्ताच लागला नाही. आणि तिथून आल्यानंतर म्हटलं आता राधिकाचं बर्थडेचं सेलिब्रेशन आज. मग राधा आज काय स्पेशल तुम्हाला माहिती आहे का?
काय
राधिका आणि भाऊजी लपून लपून हळूच रात्री बारा वाजताच केक कट करणार होते, <laughs> पण कशामुळे प्लॅन कॅन्सल झाला?
काही नाही.
सकाळी तिला मी म्हटलं, कारण की मला लक्षात नव्हतं, मी उशिरा विश केलं, त्यामुळे तिला म्हटलं भाऊजींनी विश केलं का, तर ती म्हणली रात्री बारालाच केलं. मग हे म्हणले आपण केक कट करू असं तसं.
काही नाही सांगू नका.
तर आता त्यांना दुकानात यायला उशीर लागतो, तर त्याच्यामुळे आम्ही केक कटिंग वगैरे थोडंसं उशिरा करणार आहोत. आणि आमचा स्वयंपाक झालेला आहे. स्वयंपाकमध्ये स्पेशल राधिकाला म्हटलं राधा काय करायचं काय करायचं तू सांग. मग दुकानी पनीर होतं, तर त्याच्यामुळे आम्ही पनीर आणि जिरा राईस चपात्या वगैरे असं करणार आहे. आणि आता राधिकासाठी मी काय गिफ्ट आणले ते तुम्हाला दाखवते.
हा गवसा.
तर आता राधिका तुम्हाला दाखवेल याच्यामध्ये काय. आणि हे एक आणि आणखीन एक आहे बरं का, हे एक अशा पद्धतीचे दोन आहेत. मी तुम्हाला सांगते, हा आहे पडदा, दोन्ही पण पडदे आहेत खरं तर. आणि हा तुम्ही बऱ्याच ठिकाणी बऱ्याचशा जणांच्यात पाहिला असेल, अशा पद्धतीचा हा पडदा आहे. मला वाटतं राधिका इकडून खोलावं लागेल. केवढे पुढं सरक बरं, म्हणजे इथनं खाली पडेल असं. हॉलच्या दरवाजाला आहे बरोबर, भरपूर मोठे. आणि हे मी मीशोवरून ऑर्डर केलं होतं. आता याची किंमत काही माझ्या लक्षात नाही आहे.
अशा पद्धतीने एवढं भलं मोठं आहे. तर हे आता काय होतंय माहितीये का, हां आता हे आमच्या दोघींना तर शक्य नाहीये तिथं लावणं वगैरे.
सध्या एवढं
हे आले ना तर हे आज ड्युटीला गेले, त्याच्यानंतर हे दाखवतील उद्या लावल्यानंतर तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दिसेल. आणि काय होतं, जो सगळ्यात पहिल्यांदा पडदा दाखवला ना ते म्हणजे असं फक्तच असा ही आहे, आपण कसं म्हणतो धागे धागे दोरे दोरे, मग ते असं खूप जास्त ट्रान्सपरंट होतं, तर त्याला बॅकग्राऊंडसाठी हा पडदा मी मागवलेला आहे. आता हा एक आलाय की दोन आलाय ते पाहावं लागेल आधी. एक ह्याचा सेट आहे की दोन ह्याचा. तो केलं की आपल्याला किती हवंय. हम्म बरोबर छान मोठा असा दिलेला आहे बरं का. काय होतं थोडासा मोठा झाला तरी आपण ॲडजस्ट करून तो लहान करू शकतो, पण लहान झाल्यानंतर मात्र काही नाही करू शकत. त्यामुळं हा अशा पद्धतीचा आहे. तो आम्ही बघताय ना कुठं अडकवला, तात्पुरती त्याची जागा तिथं केली आहे. राधिकाच्या दुप्पट आहे हा.
Wow, so beautiful.
होय
सोय.
तर छान असा हा पडदा आहे. चला आता आमचा आहे ना जिरा राईस करायचा राहिलाय, तो करतो. छान आहे ना ड्रेस. तर तो करतो आणि नंतर मग राधिकाच्या बर्थडेचं सेलिब्रेशन
छान. अरे बाबा, किती मोठी थोडी पण.
बघते आम्ही. राधाच्या बर्थडे स्पेशल आज आम्ही केलेली आहे मस्त अशी पनीरची भाजी आणि सोबतच जिरा राईस.
बघ की दाबतोय, बघ की दाबतोय हात असं करून बघ की.
बरं बघते हा, थांब थांब. तर इथं राधिकाने ताट तयार केलेलं आहे नैवेद्यासाठी.
आणि हे माझं मी तयार केले,
हे सईचं.
मी स्वतःने केले.
सई किती वेळ झाला वाट बघतीये भाजीची?
तीन तास चार तास झालं.
हा चला मस्त असं मेनू तयार झालेला आहे राधाच्या बर्थडे स्पेशल असा. या जेवायला.
नीट नीट हो का, असं करा. हां, सुरू करा फोटो.
कशा काढायचा रानू फोटो?
मला वाटलं ना कोणीतरी धरलं ते
भाऊजी जास्तच पावडर लागली अहो, लय गोरे दिसतंय
मला वाटलं
राधापेक्षा.
तुमचा.
हा तू काढ बरोबर, मी नाही काढत. हा ए त्यांच्या शेजारी कोण बसणार आहे?
मी पण काढणार आहे. ए बसेल मला.
चला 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 लवकर. नाही बसणार तू?
हाय बाई.
आपण बी नाही बसणार. काका तुम्ही इकडे बघा. मम्मा ही माझी साईड आहे.
हो हो बस बस. हा
आणि बस केक कापायला.
फोटो काढते, फोटो काढायला.
का?
माझ्या पण नाही गाडी.
हा आता हुशार झाला ती, म्हणते माझा बर्थडे नाही काकीच आहे. ब्लॅक फॉरेस्ट केक दोन्हीही तेच आहेत, सेम फ्लेवर आहे, फक्त हलकी अशी डिझाईन चेंज आहे, अगदी हलकी अशी. तर सैनी मागाशी सांगितलेलं की हा केक घ्यायचा आहे.
कोणचा घ्यायचा?
हे हा आलाच ना
हो हो तोच वाला. जास्त चॉक चॉकलेटी आहे.
केक घे ना, हे सॉरी चाकू घे ना.
चाकू मला तर नाही पडत.
थांब मी आले. सरका.
तुम्ही असं करा.
हो काय आले रानू?
काय
चलो कुठं?
अरे किती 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 तुझ्याकडे मोबाईल?
ए ऐका ना तुम्ही, ए तुझा बर्थडे असला काय झालं? थोडं पलीकडे जरा की मधोमध बसा की.
हे असं काढ असं असं बघायचा आणि असं काढायचं.
तूच केक काप. भाऊजी थोडस पलीकडे सरका हो. ओय सई रा काकी कशी गे लहान लेकरांचं. हा हा असं बरोबर आहे आता. हा.
काय?
नीट का व्हिडिओ या नाही.
रामदादा कुठे?
फोटो काढू.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear काकी.
happy.
म्हणा खावा. हा, खा.
गाठी जरा घरा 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 घरा.
आली दहा
अय्यो.
बर्थडे बॉय है
थांब, तूच खा.
क्रीमच घेतली ना.
थांब.
तुझा केक तूच खा, तुझा केक तूच खा.
थांब ग.
धर, मी चारते तुला.
नाही ना.
अय रानू काय चाललंय?
ये अरे.
कोणतं?
थोडंसं राह.
अगं खा.
दादा नीट खा आणि नंतर घे.
हा होता आपला छान असा ब्लॉग. परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.